मित्रांनो, आपल्याला अजून एक माहिती भेटली आहे, ती म्हणजे भेट कलम कसा करायचा. ठीक आहे, आपल्याला अजितरावांनीच माहिती दिली आहे की भेट कलम कसा करायचा, भेट कलम काय असतो ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आपण आंब्याच्या झाडासाठी भेट कलम केला आहे. ठीक आहे, हा एक वेगळ्या प्रकारचा कलम आहे, मला पण आत्ताच माहीत पडलं, ते म्हटलं या तुम्हाला दाखवतो, आपण व्हिडिओ बनवूनच टाकू मग. ठीक आहे, बघा. I think केशरचं झाड आहे, केशर आंब्याचं झाड आहे. ठीक आहे, तुम्ही पूर्णपणे बघू शकता. तर भेट कलम म्हणजे काय आणि कसा केला जातो ते बघा. भेट कलम म्हणजे हे बघा, ह्याला कुई जेव्हा उगवली होती तेव्हा दोन फांद्या आल्या होत्या, ही एक फांदी आणि ही एक फांदी. ठीक आहे, आणि नर्सरीवाल्यांनी तीन फांद्या होत्या, 1, 2 आणि 3. ठीक आहे, ही एक रायवळ फांदी आहे जी कुयातून आलेली ती बाहेर, ज्याला कलम केलेला नाही. आणि ही एक आहे ती पण रायवळचं आहे, हिला पण कलम केलेला नाही आहे. कलम तुम्ही ह्या भागात केलेला दिसतोय बघा, फुगवटा दिसतोय मोठा.
त्याला ही कलम केलेली फांदी आहे, ह्या दोन, ठीक आहे. आणि ही रायवळ आहे आणि ही रायवळ आहे, यातले आपण एक रायवळ काढून टाकले. तर भेट कलम हा रायवळ फांदीचा आणि कलम फांदीचा होतो, ठीक आहे. तर त्यांनी एक वरती खाचानी खाली खाचा मारून दोन्ही फांद्या, एक रायवळ फांदी ही आणि एक कलम फांदी ही, दोघी एकमेकांना जोडून त्याच्यावर कलमपट्टी जोडून टाकली. 2-3 महिन्यानंतर आपण त्याचा रिझल्ट बघूया. रायवळ फांदीची वाढ फटाफट होते, त्यामुळे जे कलम फांदी आहे तिला काही पौष्टिक वस्तू भेटत नाहीत. त्यामुळे बघू याचा रिझल्ट काय होतो, आपण बघूया 3 महिन्यांनीच काय होत होते, ठीक आहे. तर हे असते भेट कलम. ओके, याचा रिझल्ट आपण बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि जय हिंद.